कष्टाळू विद्यार्थी सुरुवातीपासूनच प्रामाणिक आणि नियमितपणे अभ्यास करतात. वेळेचा सदुपयोग करून आपल्या शंकांचं निरसन वेळच्या वेळी करत असतात. त्यामुळंच त्यांना हुशार विद्यार्थी ही उपाधी मिळते, असं मत सावंत कोचिंग क्लासचे प्राध्यापक MB Sawant यांनी केलं. मंगळवार पेठेतील सावंत कोचिंग क्लासच्या वतीनं आयोजित विद्यार्थी पालक सभेमध्ये ते बोलत होते.
मंगळवार पेठेतील सावंत कोचिंग क्लासच्या वतीनं रविवारी दहावीची विद्यार्थी आणि पालक सभा घेण्यात आली. वर्षभराचं नियोजन, विद्यार्थ्यांच्या आयुष्यातील अंतिम ध्येय आणि ते गाठण्यासाठी करावे लागणारे अथक परिश्रम याविषयी प्राध्यापक MB Sawant यांनी मार्गदर्शन केलं. भविष्यात डॉक्टर आणि इंजिनियर होणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी IIT फाउंडेशनचं महत्त्व या सभेत विशद केलं. क्लासमध्ये प्रत्येक विषयाला वेगळे शिक्षक असून विद्यार्थ्यांनी विषय शिकवण्यापूर्वी त्या विषयाचं वाचन केलं पाहिजे. तसंच शिकवताना काळजीपूर्वक लक्ष देणं आणि शिकवल्यानंतर त्याच दिवशी त्या विषयाचा अभ्यास सुरुवातीपासून केल्यास गुणांमध्ये आपोआप वाढ होत जाते, असंही प्राध्यापक सावंत यांनी नमूद केलं. चाचणीमध्ये कमी गुण मिळाले म्हणून विद्यार्थ्यांनी खचून न जाता कमी गुण का मिळाले याचं आत्मपरीक्षण केल्यास पुढील चाचणीमध्ये गुण वाढण्यास मदत होते. विद्यार्थ्यांचा प्रामाणिकपणा, अभ्यासाची जिद्द आणि चिकाटी याबरोबरच पालकांनी पाल्याच्या अभ्यासाच्या नियोजनात मदत करून त्याचा पाठपुरावा केला तर यश नक्कीच मिळतं, असा विश्वास प्राध्यापक सावंत यांनी व्यक्त केला. ज्या विद्यार्थ्यांना डॉक्टर आणि इंजिनियर होण्यासाठी चांगल्या कॉलेजमध्ये प्रवेश घ्यायचा आहे, त्यांनी PCMB या विषयासाठी 6वी ते 10वी प्री फाउंडेशन कोर्स केला तर नीट आणि JEE परीक्षेत घवघवीत यश संपादन करता येईल. या कोर्सचं सावंत कोचिंग क्लासमध्ये उत्तम प्रकारे आयोजन करण्यात आलंय, असंही प्राध्यापक सावंत यांनी नमूद केलं. यावेळी शैलजा पाटील, शर्वरी पाटील, विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते.